परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मौजे असर्जन तालुका जिल्हा नांदेड येथील साठ वर्षांपूर्वीची बौद्ध स्मशानभूमी आहे. गोवघोषित गावातील राजकीय कार्यकर्त्यांकडून जातीय तेढ निर्माण करून स्मशानभूमीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. असर्जन येथील स्मशानभूमी साठ वर्षांपासून बौद्ध समाजातील वृद्ध महिला, पुरुष यांचे निधन झाल्यानंतर त्यांना मुखाग्नी या ठिकाणावर देण्यात येतो. पण आता काही राजकीय स्थानिक कार्यकर्ते जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करून त्या स्मशानभूमीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरी समाजातील लोकप्रतिनिधी सातत्याने प्रशासनाकडे स्मशानभूमीची मागणी व तेथे संरक्षण भिंतीची मागणी करीत आहेत. तरी देखील प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. बौद्ध समाजाची या स्मशानभूमीला साठ वर्षे झाले. दत्तात्रय मंदिराला लागून बौद्ध स्मशानभूमी आहे. तरी देखील राजकीय गावातील स्वयंघोषित कार्यकर्ते अतिक्रमण काढण्याचे प्रयत्न वारंवार करीत आहेत, जातीय तेढ निर्माण करीत आहेत. तरी देखील जाणून बुजून जातीय दंगली घडाव्यात या उद्देशाने या पद्धतीने जाणून बुजून वाद निर्माण करत आहेत. प्रशासनाने बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीला संरक्षण भिंतीचे काम करावे, अन्यथा बौद्ध समाज व जनता पॅन्थरकडून आंदोलन करण्यात येईल. जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष देऊन तातडीने यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आज आपण मौजे असर्जन, तालुका जिल्हा नांदेड येथील साठ वर्षाखालील बौद्ध स्मशानभूमी यांचे घोषित गावातील राजकीय कार्य कार्यकर्त्याकडून जातीय तेढ निर्माण करून स्मशानभूमीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत निवेदन माननीय श्री जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना दिलेले आहे. तर मौजे असर्जन येथील.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.